प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. शहरातील अल्पसंख्याक भागात मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे या भागात विकास काम थांबलेला होता. कॉलनी व वस्त्यांमध्ये रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे हाल होत होते. त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टींचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी अभ्यास करून ज्या भागात रस्ते नाहीत, गटारे नाहीत, पथदिवे नाहीत, पाईपलाईन नाही यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला असून कामाचा सपाटा लावला आहे. प्रभाग क्रमांक एकोणावीस येथील पठाण गोडाऊन पासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत रस्त्याची फार खराब दुरावस्था झाली होती. तर या भागात रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाल्याने नागरिकांनी या संदर्भात आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याशी चर्चा केली, निवेदन देऊन मागणी केली की सदर रस्ता हा खराब असून पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होतात, तर सदर रस्ता मंजूर करण्यात यावा यासाठी निवेदन दिले. तर याची तात्काळ दखल घेत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणीस येथील पठाण गोडाऊन ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत काँक्रीट रस्ता करणे या कामासाठी पन्नास लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचे आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळेस या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचा नागरी सत्कार केला व आभार देखील व्यक्त केले. तर यावेळेस फराज जलील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह सलीम शाह, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, नगरसेवक मुख्तार अन्सारी, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, इस्माईल अन्सारी, मौलवी शकील, छोटू मच्छीवाले, सौद सरदार, हारून खाटीक, आसिफ शाह, सूफी हाजी, इब्राहिम पठाण, सौद आलम, सलमान खान, मलेका खाटीक, कैसर अहमद, हलीम शमसुद्दीन, नाजिम शेख, मुजाहिद शेख, रईस शाह, शाहिद शाह, रिजवान अन्सारी, अयूब अन्सारी, शब्बीर अन्सारी, अनिस काजी, इजहार हुसेन, दिलहार हुसेन, डॉक्टर बापूराव पवार, महमूना अन्सारी, महमूद हुसेन, अफसर शाह, कलाम अन्सारी, जईद जाकीर, हासम अन्सारी, रियाज शाह, फैसल अन्सारी, इलियास सर, फकीरा बागवान, समीर मिर्झा आदी सर्व उपस्थित होते.
क्रमांक एकोणावीस येथे वडजई रोड पासून तर माजी नगरसेवक जलील हाजी साहेब यांच्या गोडाऊनपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम माझ्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी आमचे ह्या परिसरातील कार्यकर्ते हलीम शमसुद्दीन, सौद आलम, सौद सरदार तसेच ह्या प्र परिसरातील नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, हाजी जलील अहमद साहेब आणि अनेक लोकांनी या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती.
त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी नगरोत्थान ह्या योजनेतून पन्नास लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. त्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमचे बंधू सलीम सेठ, छोटू हाजी साहेब मच्छीवाले, अरुणभाई खाटीक, नगरसेवक नासिर पठाण आणि असंख्य का कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. आता सामान्य नागरिकांचं तर सोडा, पण आपण बघितलं असेल जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार असो किंवा नगरसेवक असो, त्याचप्रमाणे आता जे मुख्य वृत्तवाहिनीचे संपादक निखिल वागडे साहेब यांच्या सारख्यांना सुद्धा असुरक्ष असुरक्षितता वाटायला लागली आहे. आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पूर्ण राज्यभरात निर्माण झालेला आहे, तरी ह्या गृहमंत्र्यांनी लवकरात लवकर आपला नैतिकतेच्या जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.